जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती 2025 बद्दल एक महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि आजची ती महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे आणि पोलीस भरतीला सुरुवात देखील लवकरच होणार आहे. आजचा नवीन GR आलेला आहे, नवीन परिपत्रक आलेलं आहे, GR नाही, लक्षात असू द्या. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने तयारी करायची असेल त्याने दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची आहे. तर परिपत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आपल्याला काय करायला पाहिजे याबद्दल आता जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी 22 जुलैचा हा परिपत्रक आहे. या ठिकाणी तारीख बघू शकतात, दिनांक 21/7/2025 ला परिपत्रक निघाला होता आणि एकंदरीत आगामी पोलीस भरती 2026 बद्दल या परिपत्रकामध्ये माहिती दिलेली आहे, त्यामुळे अवश्य माहिती आहे, लक्षात घ्या. बिनतारी संदेश आहे, 22 जुलैचे हे परिपत्रक आहे आणि या परिपत्रकानुसार आपल्याला पोलीस भरती कधी होईल, काय होईल, सगळं काही समजून जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, हा तो परिपत्रक आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, आगामी सन 2026 ची पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याची कार्यवाही सुरू असून त्या अनुषंगाने कार्यालयातील पोलीस शिपाई पदाची बिंदुमानावली अद्ययावत करण्याचे काम सुरू असल्याने सोबत जोडलेल्या यादीतील आपले अस्तित्वात असलेले पोलीस शिपाई पदावर सरळ सेवाने अनुकंपा आंतरजिल्हा पदवीने या आस्थापनेतील भरती झालेले सध्या कार्यरत पोलीस अंमलदार यांचे सेवापटाची पडताळणी केली असता त्यांचे सेवापटात त्यांचे नियुक्ती आदेशाची प्रत, जात वैधता प्रमाणपत्राची प्रत जोडून नसल्याचे आढळून आले आहे. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, हा जो संपूर्ण परिपत्रक आहे तो परिपत्रक आहे 2026 ची पोलीस भरती बद्दल. आता सध्या महाराष्ट्रामध्ये येणारी पोलीस भरती जी आहे त्या पोलीस भरतीबद्दलच चर्चा चालू आहे आणि ही पोलीस भरती लवकरच सुरू करणार असून म्हणजे एकंदरीत काय मित्रांनो, 2024 तसेच 2025 आणि आता 2026 म्हणजे या डिसेंबरपर्यंत असणाऱ्या रिक्त पदांचा अहवाल काही दिवसांनी मागवण्यात येतील. म्हणजे आतापर्यंत आपण आता बघत होतो की 2024 आणि 25 या 2 वर्षांचं रिक्त पद एकत्रित भरले जाणार होते. कदाचित यामध्ये 2026 चा सुद्धा ऍड होऊ शकतो आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आणखी मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होऊ शकते. मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये 13,000 जागा तर सरकारने डिक्लेअर केले की 13,000 जागा पदं पोलीस भरतीची भरली जाणार आहेत. याच्यामध्ये वाढ होऊन जवळपास 15,000 पेक्षा सुद्धा जास्त पदं या ठिकाणी यावर्षी सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. मागच्या वर्षी 17,000 पदं होती, कदाचित यावर्षी याच्यापेक्षा सुद्धा जास्त पदं वाढू शकतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीची हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता तुम्ही तयारीला लागा. आणि मी सांगितल्याप्रमाणे कालच्या लाईव्हमध्ये मी सांगितलं मुलांना की दररोज तुम्हाला लेक्चर फ्रीमध्ये लेक्चर यूट्यूबच्या माध्यमातून मी चालू करत आहे. आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्हाला लेक्चर भेटून जाईल. दररोज एक लेक्चर मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एकंदरीत तुम्ही सुद्धा पोलीस भरतीची तयारी, जे गावाखेड्यामध्ये मुलं राहतात त्यांनी मला वेळोवेळी कमेंट करायचं आहे आणि सांगायचं की तुमचा कशा पद्धतीने तयारी करून घेतली पाहिजे, तुमचं ग्राउंडमध्ये कोणत्या इव्हेंटला मार्क जास्त मिळत नाही किंवा इव्हेंटची तयारी होत नाहीये, अभ्यासाच्या बाबतीत तुम्ही सगळे प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याच्यावरती मी सविस्तरपणे व्हिडिओमध्ये माहिती देत राहणार. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.